नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीराने सत्याच्या गळ्यात दुसरी चैन बघितलेली असते. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो तुमच्या गळ्यात दादांची चैन होती ती कुठे? आता मात्र सत्या गडबडतो आणि म्हणू लागतो, ती चैन. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा, मी ना आंघोळीला गेली तिथे राहिली की काय बघून येते. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही तिथे नाही आहे. तेव्हा मीरा म्हणते, मग आठवा कुठे पाहिली होती शेवट, कुठे हरवली की काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही ती ना दरवाजात अडकली आणि तुटली. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अशी कशी तुटली? अहो तो काय धागा नव्हता, सोन्याची चैन होती आणि एवढीशी जाड होती, अशी कशी तुटेल लगेच? तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच तुटली म्हणून मी ती बाहेर नीट करायला टाकली. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग मला म्हणायचं ना चैन तुटली म्हणून. तेव्हा सत्य म्हणू लागतो, तू इथे होती का धूमकेतू? तू गेल्यानंतर चैन तुटली आणि फक्त तिची कडी तुटली ना, म्हणून मी ना तिकडे नीट करायला टाकली. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, कुठे नीट करायला टाकली बरं आणि कधी देणार आहे, किती दिवसांनी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते तिकडे कृष्णनगर नाही का, त्याच्यापुढे विष्णूनगर आणि त्याच्यापुढे पाचव्या गल्लीत चौथ्या दुकानात, असं खोटं सांगू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, एवढ्या लांब चेन टाकली, मग कधी मिळणार आहे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, एक महिना लागेल ते बोलले. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय एक महिना आणि फक्त कडी नीट करायला एक महिना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही म्हणजे ते 10-12 दिवस लागतील ना, त्यांच्याकडे खूप कामं असतात, वेळच भेटत नाही ना, म्हणून जास्त दिवस लागेल बोलले. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही या एवढा दिवस नाही लागणार कडी बसवायला, आणि कोण लोक आहेत ते, ओळखीचे आहेत का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू माझ्या माहितीतले ओळखीचे, म्हणून तर तुझ्या दादांची चैन तिकडे ठेवली ना, नाहीतर मी कशाला ठेवली असती. तर आता मीरा काही बोलणार ते सत्य म्हणू लागतो, धूमकेतू उद्या संध्याकाळच्या ना आपल्याला बाहेर जायचे बरं का, लग्नाची पार्टी. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुणाच्या लग्नाची पार्टी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, असं काय करते धूमकेतू, आपल्या दोघांचं लगीन झालंय ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे ज्या लग्नाचं तुम्हाला ओझं झालंय त्या लग्नाची पार्टी ठेवली की काय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मी नाही ठेवली, माझ्या मित्रांनी ठेवली आणि आपल्या दोघांना फक्त जायचे, तू राहशील ना तयार, येशील ना तू? आता लगेच मीरा हो म्हणते आणि हसू लागते. तर आता सत्याही तिच्याकडे बघून हसत असतो. तर इथे आता निरूपा पंकजला जेवायला वाढत असते. तर पंकज म्हणत असतो, बास ना मम्मा, किती वाढतेस, अगं भरपूर होईल. आणि ती ती सत्याची बायको कुठे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे मग नाव घे ना सरळ सरळ तिचं, तिचं नाव घ्यायला एवढा का घाबरतोस? किंवा मग मी तिचं नाव ठेवलं आहे ना ते नाव घेत जा, खूप भारी आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय नाव ठेवलं आहे तू तिचं? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, डबल पनवती, भारी वाटतं ना. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, भारी नाव आहे, पण ती परत का आली? परत आली म्हणजे ती आता जाणारच नाही का, इथेच राहणार आहे का?
तेव्हा निरूपा म्हणते, नाही नाही, खरं तर मी जर घरात असते ना, तिच्या आईला आणि तिला घरात पाऊलच ठेवू दिलं नसतं, पण मी घरात नसताना तिची आई सोडून गेली ना. आता थोडे दिवस थांब, मग बघ मी तिला कशी घराबाहेर काढते ते. त्यामुळे तू काळजी करू नको बाबड्या, तू खा बरं. तर आता इकडे संध्याकाळी देविकाला पंकजची आठवण येत असते, म्हणजे तिचं त्याच्याकडे कामच असतं. तेव्हा ती म्हणत असते, करू का पंकजला फोन? आता लगेच देविका पंकजला फोन करते. तेव्हा पंकज म्हणतो, हाय, ओळखलं मी, म्हणजे तुमचा नंबर आहे का हा, मी सेव्ह करून ठेवतो. तेव्हा देविका म्हणू लागते, माझं ना जरा काम होतं तुमच्याकडे, तुम्ही मला भेटायला याल का बाहेर? तेव्हा पंकज म्हणतो, हो, तसाही माझा जॉब गेलाच आहे आणि या पायाने मला घरात बसवलं आहे, मग येईल मी, मला काही काम नाही. तर आता इथे दुसऱ्या दिवशी पंकज देविकाला हॉटेलमध्ये भेटण्यासाठी आलेला असतो. आता मात्र देविकाच्या आवडीचं चॉकलेट मिल्क इथे पंकजने मागवलेलं असतं. तेव्हा देविका म्हणू लागते, तुम्हाला कसं समजलं की हे चॉकलेट मला आवडते म्हणून? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, समोरच्याचं मन ओळखता येतं. आता देविका घाबरते आणि पंकजकडे बघू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही हो, असं काही नाही आहे, खोटं बोललं. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये तुम्हीच बोलला होता ना तुम्हाला हे चॉकलेट आवडतं म्हणून मागवलं आहे मी. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, तुमचा पाय बरा आहे ना? तेव्हा पंकज म्हणतो, हो, तुम्ही हे मला फोनवर पण विचारू शकला असता, इथे का बोलावलं आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, तुमच्याकडे वेळ आहे ना, माझं जरा काम होतं. तेव्हा पंकज म्हणतो, हो, आता काय नोकरीवरून काढून टाकलं आहे, त्यामुळे माझ्याकडे वेळच वेळ आहे, काय काम होतं? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मला तुमच्याकडे ना खूप मोठंसं काम आहे, म्हणजे तुम्हाला थोडक्यात जॉबच आहे, ॲक्टिंग करावी लागेल. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, जॉब? अरे बापरे, मग माझी सॅलरी काय असेल? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, तुम्हाला माझ्याबरोबर डिनरला यावं लागेल. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, ठीक आहे, आता या पायाने मला घरी बसवलं आहेस त्यामुळे तुमची ही ऑफर मला मान्य आहे, काय काम आहे तुमचं? तेव्हा देविका म्हणू लागते, तुम्हाला ना उद्या माझा नवरा बनून माझ्याबरोबर यावं लागेल. तेव्हा पंकज म्हणतो, काय नवरा बनून? तेव्हा देविका म्हणते, हो, कसं आहे ना, त्या PAचा फोन आला होता ना त्या दिवशी तुम्ही बोलला की तुम्ही माझा नवरा बोलताय म्हणून, आणि आता मॅडमने पार्टी ठेवली आणि त्या पार्टीत त्या PAने मॅडमला सांगितल्यानंतर जोडीने बोलवलं आहे पार्टीसाठी, आणि आता जर मी नाही गेले तुम्हाला घेऊन तर तो PA मला खूप त्रास देईल हो, त्यामुळे प्लीज एवढ्या वेळेस चला ना माझ्याबरोबर, माझा त्रास जाईल हो. तेव्हा लगेच आता पंकज देविकाकडेच बघू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, तुम्हाला नसत जमेल तर मग तसं सांगा. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, नाही नाही, तुम्ही हॉस्पिटलमध्ये एवढी मदत केली माझी, मग मी मदत करू शकते तुम्हाला, येईल मी उद्या. तर आता इकडे सत्या आणि मीराही संध्याकाळी पार्टीला निघालेले असतात. तर आता रस्त्याने जात असताना सत्या एका गजऱ्यावालीच्या दुकानाजवळ गाडी थांबवतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो इथे कशाला गाडी थांबवली? तेव्हा सत्या म्हणतो, ते बघ धूमकेतू गजरा, गजरा घे तुझ्यासाठी, मस्त दिसेल, आपण पार्टीला चाललोय ना.
तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे मी चांगली दिसत नाही का, बरी वाटत नाही का मी? तेव्हा सत्य म्हणतो, नाही गं धूमकेतू, तू बरीच आहे, छानच आहे, पण कसं पार्टीला जाताना मस्त गजरा वगैरे लावून गेल्यानंतर आणखीन भारी वाटेल ना, मग घे. आणि हे बघ, माझा बाप नेहमी म्हणत असतो इतरांना सहकार्य करायचं. आज जर तू हिचा बिझनेस वाढवला, हिच्या दुकानातून गजरा घेतला, तर हीच ताई उद्या तुझ्या आईच्या दुकानातून हार घेईल, हो की नाही? मग घे बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण कशाचा गजरा आहे तो, ओळखा बघू. आता मात्र सत्या म्हणू लागतो, नारंगी, मोसंबी. नाही नाही. मीरा म्हणू लागते, हो असं काय करताय, मी शिकवलं आहे ना तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणतो, डगरचा असेल बहुतेक. तेव्हा मीरा म्हणते, नाही, मोगऱ्याचा गजरा आहे. सत्या आता मीराला पैसे देतो. मीरा गाडीतून उतरते आणि गजरा घेते. तर आता गजरा घेऊन आतमध्ये येताच मीरा लगेच त्या गजऱ्याचा वास सत्याला देते आणि म्हणते, बघितला, मोगऱ्याचा गजरा आहे. तेव्हा सत्या म्हणतो, खूपच भारी आहे, मी म्हटलं होतं ना मोगऱ्याचंच आहे, मग माळ तुझ्या केसात. आता मीरा लगेच तो गजरा लावते आणि प्रेमाने सत्याकडे बघत असते. आता दोघेही इकडे पार्टीकडे आलेले असतात. तर इथे पंकज आणि निरूपाही गप्पा मारत असतात. त्याच वेळेस आता लगेच पंकजला इथे देविकाचा फोन येतो. तर आता दोघेही पार्टीसाठी निघालेले असतात. तर आता इथे पार्टीत येताच पंकज देविकाला म्हणू लागतो, अरे बापरे, इथे तर खूपच मोठी पार्टी दिसते. तर आता देविका लगेच आपल्या मॅडमची पंकजशी ओळख करून घेते. तर मॅडम म्हणतात, वाव, मस्त आहे तुझा हजबंड हा. तर आता त्याच वेळेस त्या PAचं लक्ष देविकाकडे असतं. तेव्हा देविका लगेच आता पंकजला म्हणू लागते, बघा ना तिकडे बघा, तो PA बघतोय आपल्याकडे. तेव्हा पंकज आता त्या PAजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय मग तुम्हाला खूपच हौस दिसते लोकांना अपरात्री फोन करायचे, रात्री अपरात्री फोन करायचे आणि काहीही बोलायचं. तेव्हा PA म्हणू लागतो, सॉरी, तो चुकून फोन लागला होता. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हा का, चुकून लागला होता, मग चुकून फोन लागल्यानंतर कट करायचा, जास्त बडबड नाही करायची, समजलं? तेव्हा PA म्हणू लागतो, हो समजले मला, तुमचं दोघांचं कधी लग्न झालं आहे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, तुम्ही ना जास्त प्रश्न विचारू नका, आम्ही नवरा बायको आहोत ना, त्यामुळे माझ्या बायकोला त्रास झालेला मी सहन करणार नाही आहे. तेव्हा आता तो PA म्हणू लागतो, देविका. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, काय म्हणाला, मला नीट ऐकू आलं नाही. तेव्हा लगेच तो PA म्हणतो, देविका ताई, समजलं मला काय म्हणायचे ते समजले. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, देविका चला आता खूप वेळ झाला आहे, आपल्याला भूक लागली की नाही, चला आपण खाऊन घेऊया, असे म्हणून तिथून निघून जातात. तर आता लगेच तो PA म्हणू लागतो, आता देविकाने नवऱ्याला आवाजावं घातलेलं चालेल, पण हा हिचा नवरा देविकाला का आवाजावं घालतोय, नक्कीच काहीतरी भानगड दिसते, शोधून काढावी लागेल. तर इकडे आता सत्या मीराला घेऊन आता त्याच्या मित्रांकडे पार्टीसाठी आलेला असतो. तर आता त्याच्या मित्राने खूप छान अशी सजावट केलेली असते. तेव्हा लगेच सत्य म्हणतो, वा भारी केला भावांनो, मस्त वाटते, किती भारी लाईटिंग वगैरे केलं आहे. तेव्हा आता लगेच त्याचे मित्र म्हणतात, तू काही आम्हाला लग्नाला बोलवलं नाही, त्यामुळे मग आता अशी छोटीशी पार्टी बरी आहे आपली. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे भावांनो, माझं लग्न होतं हे मलाच माहिती नव्हतं. तर आता मीरा रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे ते अचानक झालं ना सगळं, त्यामुळे. तेव्हा लगेच आता सत्या मीराची सगळ्या मित्रांबरोबर ओळख करून देतो आणि मित्रांचीही मीराला ओळख करून देतो आणि म्हणू लागतो, हे आमचे हार्ट मित्र आहेत बरं का, एकदम हार्ट टू हार्ट, आमच्या जीवाला जीव देणारे. त्याच वेळेस एक मित्र आतमध्ये जातो आणि केक घेऊन येतो. आता सत्या आणि मीराला डोळे बंद करायला सांगितलेले असतात. तेव्हा डोळे उघडतात, समोर सत्या आणि मीराच्या नावाचा केक असतो. मीरा तर खुश होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे काय आता, हे कशासाठी, हा काय बड्डे थोडाच आहे. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे सत्यादा, आजकाल असंच असते सगळं आणि आता तुम्ही दोघांनी जोडीने केक कापायचा आहे. त्यावर सत्य म्हणू लागतो, कशाला जोडीने, मी एकटा आहे ना, मी कापतो ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो कापू दे त्यांना. तेव्हा सत्य म्हणतो, नाही नाही, असं कसं, नाही नाही, मी एकटाच कापणार आहे. त्यावर त्याचे मित्र म्हणतात, नाही, वहिनींना बरोबर घे, आता जे काही करायचं आहे ना ते जोडीने करायचं. तर आता मीराही सत्याच्या हाताला हात लावते आणि दोघेही मिळून केक कापतात. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, आता तू वहिनींना भरव बरं. तर आता सत्या लगेच मीराला केक भरवतो. त्यानंतर आता मीराही इथे सत्याला केक भरवते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्याचे मित्र ज्या घरात राहत होते तो घरमालक आलेला असतो आणि म्हणू लागतो, काय केलं आहे माझ्या घराचं, एवढं सगळी घाण केली इथे. सत्या आणि त्याच्या मित्रांनी तिथे नाच गाणे दारू वगैरे सगळं सुरू केलेलं असतं. आता मात्र हे सगळं मीराला बघून खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अरे बापरे, आज तर बाई पण आणली की काय. आता मात्र सत्याच्या मित्रांना तो माणूस बोलू लागल्यामुळे सत्याला राग येतो. तेव्हा सत्या लगेच त्याला मारू लागतो आणि म्हणतो, माझे मित्र तुला पैसे देतात ना, भाडं देतात ना, मग त्यांना काय बी बोलायचं नाही आहे. आता मात्र मीरा तिथून निघून जायला लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तू कुठे चालली धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमच्या मित्रांना तो माणूस बोलला, तुम्हाला एवढं लागलं आणि तो माणूस मला बोलला त्याचं काय? तेव्हा काही बोलला नाहीत. आता मात्र मीरा रागातच तिथून निघून जाते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.